तुम्हाला दिसत असेल, हा विक्टोरिया पॅलेस आहे. याच्या आतमध्ये सुभाषचंद्र बोस राहत होते. आता आम्ही त्याच्या आतमध्ये चाललोय. हा विक्टोरिया पॅलेस आहे, विक्टोरिया. हा विक्टोरिया पॅलेस तुम्हाला दिसला तर बरा झाला. तुम्हाला इथे मासे दिसत असतील, हे आहेत मासे आमच्या इकडचे. Tiger fish, tiger tiger fish, tiger fish. Fish म्हणजे फिशचा हजबंड. हे साईडला ना.
तिकडे
अरे हे बघ रुद्र, याला नसती मिस्ती येते, मस्ती मस्ती.
आणि तिकडे
ते बघ, हे मासा बघ, तो मासा दिसतो का?
तिकडे आमच्यासाठी कबूतर पण आहे.
ते तिकडे मासा. आणि कबूतर फ्राय, कबूतर फ्राय पाच रुपये का कबूतर fry. Duck fry, duck fry, duck fry तुझे दहा रुपयाचा डक फ्राय, Duck fry.
पप्पा बोलत खायच नाही, पप्पा बोलवत.
आता तुम्हाला इथे दिसत असेल फिश फ्राय पण आम्हाला पाच रुपयाला मिळतो.
हो, गार्डन लई मोठा आहे.
गार्डन खूप मोठं आहे. हे बघा सुभाषचंद्र बोसचा.
अंकल पैसा ब्लॉग बना अंकल. ओ बच्चा ब्लॉग बना बाग इसका.
आणि तुम्हाला तो बंगला दिसत असेल, बंगला म्हणजे म्युझियम आहे तो. आणि त्या साईडला पण बघा, त्या साईडला पण जॉईंट तलाव आहे. आणि तुम्हाला मासा तर दिसलायच, मग बरं आहे. चला आता आम्ही आतमध्ये चाललोय.
खेळतं खेळू दे, खेळतं खेळू दे.
काय
पडला चांगला तो. मग लाडू पडला बघ.
काय आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला आतमध्ये मिळतो म्युझियमच्या. आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहोत सुभाषचंद्र बोसच्या इथे. तुम्ही मागे बघू शकता काय दिसतंय ते थोडं. हा आता तुम्ही बघू शकता तिथे आहे. इथं खूप फॉरेनर सगळे आले आहेत, जॅपनीज, चायनीज सगळे, म्हणजे तुम्ही बघू शकता. हे बघा क्वीन, कोणती तरी क्वीन आहे. आता
यो गाईस, आपण
यो गाईज, कैसे आप सब लोग? असं तुम्ही इथे बघू शकता. हे काय आहे ते दुर्गा माताची फोटो आहे.
दुर्गा माताची फोटो आहे.
दुर्गा माताचा फोटो बघायला भेटला. तुम्हाला दिसलं नाही तर तुम्ही बघू शकता दुर्गा माताचा फोटो. आणि हे तलवार, हे ते तलवार आहेत, जुने तलवार जे त्यांनी यूज केलते, तुम्ही बघू शकता जुने तलवार. दुनियातली सगळ्यात मोठी तलवार होती ती.
हा भाला आहे आणि याच्या आतमध्ये तलवार पण आहे मोठी मोठी. चला, आपण दुसरं इथे बघूया. आता तुम्ही इथे बघू शकता काय दिलंय त्याच्यावर. ते बसून, म्हणजे त्याच्यावर ते बसून जायचे असं वाटतंय थोडं थोडं. चला, आपण त्या गोल्या, मोठ्या मोठ्या गोल्याला बघूया. चल बाबा, चला चला चला. ही दुर्गे मातेची आहे. ही पण दुर्गे मातेचीच आहे. ही मूर्ती आहे दुर्गे मातेची. आणि इथे काहीतरी लेटर दिलाय, तुम्ही याच्यामध्ये लिहा आहे उन्नीस सौ अठ्ठावन्न, उन्नीस सौ सत्तावन्न, उन्नीस सौ सत्याहत्तर. आता तुम्ही भाला बघायचा आहे आपल्याला. त्याला खूप गर्दी आहे, म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही भाल्याला बघू शकता. हे बघा, दिसत असेल तर सांगा. दुनियातली सगळ्यात. आता आपण दुसऱ्या साईडला जाणार आहोत
दीदी, बाजूला हो ना.
ना. ही परत आली. आणि आम याचा फोटो नाही, व्हिडिओ मध्ये दाखवतो ना, मस्त होईल.
त्याचा फोटो काढ रे.
हा दानपेटीवर उड्या मारत होता आणि बसत होता, तर आम्ही इथे गेलतो. अं, आणि तिथे बघा ब्रिटिश, सगळे ब्रिटिशचे. आणि ही कुठली राणी राहते काय माहित. हे बघा, ब्रिटिश, वरती ब्रिटिशच आहे, सगळे ब्रिटिश. चला, आपण दुसऱ्या साईडला जाऊया. दुर्गे मातेचा फोटो आहे, म्हणजे अं, सुभाषचंद्र बोसनी लावलाय. आणि आणि वरती पॅलेस बघा किती मोठं आहे. बाबा, विक्टोरिया पॅलेस आहे ना?
छत्रपती शिवाजीचा फोटो घ्यायचा आपल्याला ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय शंकर.
तुम्हाला भाल्या दिसत असतील. भाल्या बघा, वेगळ्या वेगळ्या टाईपचे. आणि एक काहीतरी आहे त्याच्याबद्दल काहीतरी गाडा मेस लिहिलाय, गाडा मेस. आता आपण दुसरं बघू. अरे यार बाबा इकडे तुम्ही हे बघू शकता, काहीतरी दिलंय असं नोटबुक सारखे. पण ही डायरीचं तुम्हाला समजत असेल तर मला सांगा, डायरीचं समजत असेल तर. आपण दुसरं बघूया. आता दुसरं इथं अंशा वंशामध्ये काहीतरी लिहिलंय. ही छोटी, ही छोटी, ही मोठी, काहीतरी लिहिलंय. हे बघा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हे हे एवढी मोठी खालची तलवार आहे जी बाजी यूज करायचे. आता चला आपण दुसऱ्या साईडला जाऊ. त्यांना बाजी बाजी बोलायचं ते यूज करायचे. हो, हे बघा काय लिहिलंय ते समजत असेल, कोलकातामधून कोणतरी असेल तर मला सांगा. नीट दिसलं नसेल तर हे बघा, सुभाषचंद्र बोस आहेत वाटतं. काय लिहिलंय बघा, हे दुसरी भाषा आहे. रूपाशी बेंगाली. ते बघा श्रीकृष्ण, राधा श्री कृष्ण, राधा श्री कृष्ण, गणपतीला घेऊन पार्वती माता, दुर्गे म्हणजे सगळे रूप दुर्गेचेच आहेत. दुर्गे ना पार्वती माताचे सगळे रूप. हे बघ तिथे काली माता, मला माहित नाही कोणती माता आहे, नंतर मला सांगा. हे बघा काली माता, शिवशंकर बघा, शिवशंकर.
आता झालं, आता आपण दुसऱ्या साईडला बघूया. ते दिसतंय, हे कपडे घालायचं आहे ते सुभाषचंद्र बोस हे आहेत. आता आपण या काच मधले बघूया काय काय दिलंय.
बाबू.
आणि ती खुर्ची पण बघा, ही सुभाषचंद्र बोसची खुर्ची आहे, त्याच्यावर ते बसायचे. आणि हे बघा, श्री गणपती, श्री सगळे सगळ्यांचे लपून लपून फोटो आहेत. हे पण बघा.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾ ಇದೀಯಾ?
हा, आता झालं, दुसऱ्या साईडचं बघू. दुसरं असेल तर बघा. होय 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 होय, ते बघा.
भरपूर झालं, चल. अगो हे चार्जिंग तिकीट आलाय, तिकीट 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 आलाय.
हा हा,
संत चालू आहे का बघू दे मला. बस झाला, चल.
आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉग मध्ये बोलतो. Bye, good bye, tata, good bye, गया खतम.
चला.
हा
पेपर होता.
काटून
Sharma.
You know any English ones? Any English cricketers?
हा,
Who?
क्रिकेटचा आहे, क्रिकेटचा आहे. मॅक्सवेल ऑस्ट्रेलियाचा आहे.
All right, they're all Indian ones, aren't they? Yeah. I'm from Lancashire. We're, uh, we have a good cricket team in Lancashire. Yeah. Freddie Flintoff. Do you remember Flintoff?
हा हा, Andrew Flintoff.
Andrew Flintoff. He, yeah, he was. He's from my town. He lives in the same town as me, Preston. He, yes, he's just playing Australia at the moment, isn't he? Yeah. Yeah, he's a very good player. Yeah. Who else do you know?
My brother in Liverpool.
Oh, Liverpool, right. Uh, my friend.